हा, एक मिनिट रे, फक्त ते चालले लगेच. हे जनरल शॉट घेतो.
ओके आपण. अरे
आले
5च मिनिटं बाकी आहे.
गुड्डू गुड्डू शॉटला ना. संपला विषय, टायमिंग संपला,
इकडे ना 3 वाजले ना.
थोडं आमच्याकडे पण बघा.
कशाला?
थोडस एक थोडा थोडा
तू एवढा काळा आहे, तुझ्याकडे कसं
आहे आहे आमचं आहे लक्ष.
हा बोल. नाही, लेन्स खराब आहे रे, थांब. बघ, अरे आगेच उभी आप्पा, बघ आता. हा हे बघ ना, आप्पा आहे ना, आगेच उभे फुल लाईट.
ओके आप्पा.
अरे
5 मिनिट.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून शेवटच्या क्षणापर्यंत माघारीसाठी आपली दमछाक उडाल्याचं पाहायला मिळतंय. आता जाधवांची माघारी करत असताना आपली पळापळ झाली. आता कोणतं आव्हान आपल्या समोर असणार आहे? या माघाऱ्या झाल्यात त्याचा फायदा कुठे होईल आणि कसा होईल?
खरं तर अनिल जाधव हे भाजपचे पदाधिकारी आहेत. अतिशय उत्कृष्ट असं काम, सामाजिक काम त्यांचं आहे. निश्चितच त्यांनी देखील प्रयत्न केला होता, परंतु महायुतीचा धर्म त्यांनी पाळला, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं का नाशिक लोकसभेमध्ये महायुतीची ताकद म्हणजे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, Maharashtra नवनिर्माण सेना आणि RPI अशा पाचही पक्षाची मिळून खूप मोठी ताकद नाशिक शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपला महायुतीचा विजय या ठिकाणी निश्चित लाखोंच्या फरकाने या ठिकाणी होईल.
आपण दोन महंत.